पोरांनो, दीड दिवस झोपायचं नाही, डोळ्यात तेल टाकून बसायचं. रात्र वैर्याची आहे. पकडला? हा, मग डायरेक्ट इलेक्शन कमिशन आणि मला द्या, मी ट्विट करून टाकते. मला पाठवून द्या. कारण का तो पक्ष सुरेश, तो पक्ष कॉपी करून पास होणाऱ्या लोकांचा. ते आमचे देवाभाऊ, देवाभाऊ काय म्हणतात आता, तसं नाही पाहिजे बोलत, ते तुम्हाला पुरुषांना सोसत. मी कुठलं बोला, सोलापूर रेडीमेड कपड्यासाठी, सोलापूर रेडीमेड कपडा शिलाई जिल्हा परिषद काम. काय बोलताय खरं? मला चिठ्ठी आली आहे, चिठ्ठी वाचते, पत्रकारांना दाखवणार असाल तर पुरं दाखवा. सोलापूर रेडीमेड कपडा शिलाई जिल्हा परिषदेचे काम गुजरातला दिलंय अशी मला चिठ्ठी आली आहे. खरंय का? तुम्ही करता? कुठे गेलं काम? कसं काय? सांग बेटा, तुझं नाव काय दादा? तुझं नाव काय दादा? श्रीनिवास. हा हा, मग काय काय झालं बाबा, मला समजून सांग. एक मिनिट थांब, माईक कुठे गेला तो? एक मिनिट थांब.
हॅलो, मी श्रीनिवास कोटा रेडीमेडचं काम करणार आहे. दोन वर्ष झाले रेडीमेडचं काम सगळं टेंडर गुजरातला गेले. इथं रोजगाराचे सगळ्यांचे हप्ते आहे, ती मोबाईलचे, गाडीचे, ते विश्वासाने काम करते म्हणून घेते. त्यांना अडचणला पालकमंत्री बी प्रचार करले तर आलं नाही जिल्हा परिषदकडे. घरात बसून बी फक्त मता मागायला पूर्ण शहर उत्तरला फिरायला त्यांनी. त्यांचा पद्धत नाही मता मागायची. आम्हाला महिला बचत गटाला काम देता म्हणलं, ते बीजेपी सरकारने महिला बचत गटाला मागावं मतदान, पुरुषांना मागू नये.
बायकांनो, लक्षात ठेवा, ही चिठ्ठी आहे. आपलाच मुलगा ना श्रीनिवास, आपलाच मुलगा ना सोलापूरचा, त्याच्या हक्काचं मेरिटवर त्याला मिळालेलं काम. हे बघा, दुसऱ्याच्या पोराचं भलं व्हावं याचं मलाही वाटतं, पण आमच्या पोरांच्या ताटातला घास काढू नका एवढंच माझं म्हणणं आहे. मी शब्द.